नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि मित्र हो, आता सकाळचे नऊ वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज दिवसभरामध्ये कुठे कसं काय वातावरण राहणार आहे, सोबतच इथून पुढे तीन चार दिवस आपल्या राज्यातील वातावरण कसं राहणार आहे याबद्दल थोडक्यात माहिती सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, गेले एक ते दोन दिवसापासून आपण पाहतो आहे की आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळते आहे. आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणामध्ये वाढ झाल्याचं सुद्धा पाहायला मिळते आहे. त्यासोबतच आपल्याला धुक्यामध्ये सुद्धा वाढ झाल्याचं पाहायला मिळते आहे. अशातच मित्र हो, आता रब्बीतील काही शेतकऱ्यांची पिके काढणीला आलेली आहे आणि अशा वेळेस शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न हा निर्माण होतो आहे की आता या वेळेला अवकाळी पाऊस होणार की नाही होणार, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये हा संभ्रम निर्माण झालेला आहे. तर मित्र हो, हवामान खात्याने कुठलाही अंदाज पावसासंदर्भात कुठलाही अंदाज किंवा अलर्ट अजूनपर्यंत दिलेला नाही आहे. आणि काही वेदर मॉडेलचा जर आपण अभ्यास करायचं म्हटलं तर वेदर मॉडेलच्या अंदाजावरून अभ्यासावरून असं लक्षात येते की आपल्या राज्यामध्ये दिनांक सतरा अठरा जानेवारीपर्यंत आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता कुठेही आपल्या राज्यामध्ये सध्या तरी त्या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून दिसत नाही आहे आणि हवामान खात्याने सुद्धा त्या संदर्भात कुठलाही अंदाज दिलेला नाही आहे. पण आपण यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून पाहतो आहे की काही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आपल्या राज्यामध्ये अवकाळी पाऊस होणार, काही व्हिडिओच्या माध्यमातून पाऊस नाही होणार अशा बातम्या आपल्याला पाहायला मिळते आहे. पण हवामान खात्याने कुठलाही अंदाज दिलेला नाही आहे आणि बहुतांश वेदर मॉडेल आपल्या राज्यामध्ये पाऊस होणार नाही असं सुद्धा दाखवत आहे. त्यामुळे निश्चितच आपल्या राज्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे, पण पावसाची शक्यता ही नाहीच्याच बरोबर राहणार आहे. यामध्ये काही बदल झाला तर आपण वेळीच अपडेट देण्याचा नक्की प्रयत्न करू.